नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन डिसेंबर रोजी पार पडणार होत्या अंबरनाथ शहरासाठी. मात्र अंबरनाथ शहरातील निवडणुका काही कारणास्तव स्थगित करण्यात आलेल्या आहेत आणि आता याच निवडणुका वीस डिसेंबर रोजी होणार आहेत. अंबरनाथ शहरामधील जे काही नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना प्रचारासाठी थोडाफार टाइम जो आहे तो आता मिळाला आहे. मात्र हा प्रवास कसा असणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत आणि आपला नगरसेवक कसा असावा यासाठी आजची ही मुलाखत तुमच्यासाठी असणार आहे. आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक सोळा ब मधून रोहिणी मनीष भोईर. तर स्वागत करूया मॅडमचं. मॅडम, तुमचं स्वागत आहे आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
Thank you.
खरं तर बदलापूरच्या जवळच आपण जर बघत असाल तर अंबरनाथ बदलापूर दोन्ही जवळच आहे आणि असं देखील बोलले जातं की भविष्यामध्ये महानगरपालिका जी आहे आपल्याला बघायला मिळेल आणि त्या त्याच दृष्टिकोनातून आजची ही मुलाखत खरंच चांगली असणार आहे. तर नगरसेवक पदासाठी आपण अधिकृत उमेदवार आहात प्रभाग क्रमांक सोळा ब मधून अंबरनाथ शहरासाठी. सर्वप्रथम आमच्या दर्शकांना तुमची एक छोटीशी ओळख जाणून घ्यायला नक्की आवडेल.
नमस्कार, मी सौ रोहिणी मनीष भोईर, प्रभाग क्रमांक सोळा मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहे आणि आता सध्या निवडणुकीसाठी उभी आहे.
सर्वात पहिले आपण जर बघत असाल तर आपले अनेक प्रश्न आपण घेणार आहोत आणि आपले बदलापूर, आपले अंबरनाथ म्हटलं तर जनतेची वृत्तवाहिनी आहे मॅडम, त्यामुळे आमचे प्रश्न हे थेट जनतेतून प्रश्न तुमच्यासाठी असणार आहेत. पहिला आमचा प्रश्न हाच असतो प्रत्येक अधिकृत उमेदवाराला, नगरसेवकाच्या उमेदवाराला, की तुम्ही पक्षाशी एकनिष्ठ आहात का? आम्ही असं ऐकलं की तुम्ही आधी भाजपा पक्षामध्ये होतात आणि त्यानंतर निवडणुकीच्या ऐन वेळेवरती जे आहे आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. काय मुख्य कारण होतं, नेमकं काय असं घडलं की आपल्याला टोकाची भूमिका जी आहे ती घ्यावी लागली?
पहिले तर मी असं सांगेल की पक्षाशी एकनिष्ठपणा आणि एकनिष्ठ होतो म्हणूनच दहा वर्ष आम्ही एकाच पक्षात होतो आणि खूप निष्ठेने मी काम केलं पक्षाचं. परंतु काही कारणास्तव सगळे सगळं ठीक चाललं असताना ग्राउंड लेवलचं जे राजकारण असतं, जे स्थानिक लेवलचं राजकारण असतं, तिथे कुठेतरी छोट्या मोठ्या घडामोडी होत असतात आणि त्या ज्या काही मला साजेशा वाटल्या नाही आणि त्यानंतर आपण त्या पक्ष बदलाचा निर्णय घेतला.
निवडणुका पुढे गेलेल्या आहेत, स्थगित झालेल्या आहेत. दोन डिसेंबर रोजी पार पडणार होत्या, मात्र ते आता वीस डिसेंबर रोजी होणार आहे. काय वाटतं, कुठेतरी प्रचारासाठी वेळ मिळालेला आहे का, की दोन डिसेंबरलाच निवडणुका झाल्या असत्या तर बरं झालं असतं?
दोन डिसेंबरला झाल्या असत्या तरी ते चांगलंच झालं असतं, पण आता ज्या काही वेळ मिळालेला आहे प्रचारासाठी तोही चांगलाच आहे. त्याच्याने आम्हाला अजून संधी मिळाली प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याची, जिथे आम्ही पोहोचलो नव्हतो, परंतु आता ते शक्य झालं की आम्ही तिथे पोहोचतो आणि मोठ्या जे काही एक प्रमाण होता निवडणुकीचा निवडून येण्याचा, आता आम्ही प्रमाणाच्या बाहेर लीड मिळून निवडून येणार असं आमचं काम चालू आहे.
गेल्या कित्येक वर्षांपासून भाजपा पक्षासाठी काम करत होता, आता अचानक शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतलेला आहे. ज्या वेळेला आपण मतं मागण्यासाठी जातात किंवा ज्या वेळेला प्रचारासाठी आपण जातात, नागरिकांमध्ये कुठेतरी संभ्रम असतो का की आतापर्यंत भाजपासाठी होते, आता धनुष्यबाणाला कसं वोट करायचं? काय वाटतं, प्रतिक्रिया कशा येत आहेत?
नक्कीच प्रतिक्रिया चांगल्याच येतात, परंतु इतके वर्ष भाजपात काम केलं की इतके वर्ष चिन्ह म्हणून आपण कमळ वापरलं आणि आता अचानक आपल्या जवळ धनुष्यबाण निशाणी दिसते, तर त्याच्यामुळे लोकांना फार संभ्रम आहे की हे असं का? म्हणजे हा प्रश्न तुम्हालाच नाही तर आहे जनतेमध्ये तो प्रश्न. परंतु मी ते तेच सांगेल परत की पक्ष जरी बदलला असला तरी माणूस तोच आहे, काम तेच आहे आणि काही कारणं असतात जी सगळ्यांसमोर बोलली जात नाही, काही गोष्टी आहेत ज्याचा आजही त्रास होतोय ते आठवलं तरी, परंतु ठीक आहे. आणि शिवसेनाच का, तर माझं जे काम आहे, एक किती दिवसापासून मी शिंदे साहेबांचं एक वाक्य ऐकते की आमचं काम बोलते, तशा प्रकारे प्रभागात माझं काम बोलते आणि त्याच्यामुळे मला लोकांना जास्त पटवून देण्याची गरज नाही लागली की मी भाजपामधून शिवसेनेत आहे वगैरे, ह्याचा काही फारसा माझ्या प्रभागातील मतदारांना, नागरिकांना काही फारसा फरक पडलेला नाही.
म्हणजे असं वाटतंय का यंदाच्या वर्षी निवडणुकीमध्ये मतदार जे आहेत पक्ष बघण्यापेक्षा तुमचा जो चेहरा आहे, तुमची जी कामं आहेत ती बघणार आहेत की पक्ष बघून वोटिंग करतील?
नाही, तरी मला असं वाटतं की दहा वीस टक्के लोक असे असतात जी पक्ष बघून बघून वोटिंग करतात, परंतु माझ्या प्रभागात जी कामं आहेत त्याला कुठेही चॅलेंज नाही असं मला वाटतं. कारण मी खूप मोठ्या प्रमाणात आपण कामं केली आहेत, कामं सांगायला गेली तर फार वेळ लागेल, परंतु अशी काही कामं आहेत ज्याच्या बेसवर मतदार आपल्याला नक्कीच वोटिंग करतील, माझ्या चेहऱ्याला आणि माझ्या कामाला नक्कीच पसंती देतील.
छान. कुठली अशी कामं आहेत आपल्याला जी वाटतं की त्याच्या बेसिसवरती मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे? कोणती अशी कामं आहेत? अनेक कामं केली असतील पण त्यातली काही ठराविक जी कामं जी नागरिक कधी विसरू शकत नाही अशी काही कामं आम्हाला सांगा.
पहिले तर एक नगरसेवक म्हणून जेव्हा आपण उतरतो तेव्हा आपण फक्त एक मूलभूत गरजा बघितल्या जातात की रस्ते, लाईट, पाणी, गटार, ड्रेनेज, परंतु आपण त्याही पलीकडे जाऊन लोकांना मदत केली आहे. लोकांच्या घरात लोकांच्या भावना ज्या आहेत, त्यांच्या आजारपणामध्ये असेल, त्यांच्या शिक्षणामध्ये असेल, इतर अनेक कामं आहेत जे अशा भावनिक दृष्टिकोनातून आपण त्यांच्याशी जोडलो आहोत. आणि कामं बघायला गेली तर कामं मी तसं सांगेल की खूप कामं आहेत अशी आमच्याकडे चालता चालता गाड्या आणि माणसं सुद्धा पडायची, असं बोलायचे की मॅडम आपण कुठे गावाला आल्यासारखं वाटतो.
हं?
म्हणजे इव्हन माझ्या घरी जरी माझ्या माहेरचे आले तर मी सांगायचे की माझ्या गावात पण अगदी सीसी रोड, पेवर ब्लॉक गल्लोगल्लीत झालेले आहेत, पण इथे आल्यानंतर वाटायचं की आपण गावातच राहतो. तर आत्ताचा जो परिसर आणि पहिल्याचा जो परिसर आहे यात जमीन आसमानचा फरक.
जे रस्त्यांबाबत जर बोलायला गेलं तर रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे.
हो, एक वर्ड आहे की डांबरमुक्त प्रभाग, तर तो आता आम्ही केलेला आहे आणि कुठेही तुम्हाला खड्डे मिळणार नाही. लाईट्स, गार्डन असतील, हायमास असतील, गटारं असतील, कुठे ड्रेनेज लाईन असेल, सगळीच कामं झालेली आहेत. नव्याण्णव टक्के कामं झालेली आहेत. कुठे एक टक्का राहिला असेल तर ती कामं पुढच्या फेरीत नक्की पूर्ण होतील.
खड्डा शब्द काढला तुम्ही म्हणून एक किस्सा आठवला. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती आपल्या माध्यमातून एक खड्डा बुजवला गेला होता.
<laughs>
तो खड्डा सध्या खूप चर्चेत आहे आणि खूप व्हायरल होतो आहे. ऍक्च्युली तो खड्डा तुम्ही बुजवला होता, मात्र त्याच्यावरती श्रेय जो आहे ते दुसरंच कोणीतरी घेऊन जात होतं.
नक्की.
त्याच्याबद्दल काय बोलाल?
असं होतं बऱ्यापैकी. आपण जेव्हा काम करतो आणि श्रेय दुसरं कोणी घेत होतं, पण विरोधकांनी ते केलं, पण ते फारसं त्यांना जमलं नाही करायला, कारण मी जे काम केलं होतं ते नागरिकांसाठी होतं, ना कुठे फेमस होण्यासाठी की ना कोणाला दाखवासाठी.
बरोबर.
तो खूप दिवसापासून प्रलंबित विषय होता. तिथल्या नागरिकांनी आपल्याला ते एक कंप्लेंट केली. निवडणुकीमध्ये सगळेच करत असतात, बाबा हे काम करा ना तुम्ही, ती एक संधी असते नागरिकांना आपलं काम करून घेण्याची.
हम्म.
आणि तसंच तो विषय माझ्याकडे आला आणि आपण तिथे त्वरित एक दोन तासात आपण इमिजिएट त्याच्यावर कारवाई केली आणि ते दोन तासात तो खड्डा आपण बंदही केला.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे त्याचं श्रेय तिथे एक विरोधक आमचे येऊन व्हिडिओ वगैरे काढून गेले आणि त्यांनी ते व्हायरल सुद्धा केलं आणि त्यांना मी thank you म्हणेल की त्यांनी ते व्हायरल केलं, त्याच्यामुळे मला एवढी प्रसिद्धी मिळाली, एवढे व्ह्युअर्स मिळाले. आणि माझ्या तिकडनं जो रस्ता आहे ना तो त्याच्यावर जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोक दिवसाला ट्रॅव्हल करतात, वाहतूक आहे.
क्या बात.
तर तो खड्डा करून आम्ही नागरिकांना दिलेली सुविधा आहे ती, त्याच्याबद्दल मी कधी जागी झाले, काय झाले वगैरे ते पुढचा प्रश्न आहे, पण मी सध्या ते नागरिकांना करून दिलं ह्याचा मला जास्त आनंद आहे आणि त्यांचे जास्त आभार की त्यांनी मला इतकं प्रसिद्ध केलं अंबरनाथमध्ये.
जे हे तर असंच झालं की सध्या आपण जर बघत असेल काम करतं कोणी हे श्रेय घेऊन कोणी जात आहे या टाईप. सध्या अंबरनाथमध्ये सोशल मीडियाच खूप व्हायरल होतोय ना, अनेक असे चॅनल पण आले जे फक्त आता निवडणुकीपुरतेच बघायला मिळतायत.
हे खूप असे चॅनल आले जे तुम्हाला निवडणुकीपुरताच बघायला मिळतील.
बरोबर.
त्या त्या चॅनल्सचा अंबरनाथच्या विकासाशी काहीही संबंध नाहीये.
हम्म. पण तिथे कुठेतरी शिवसेनेलाच टार्गेट केलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे शिवसेनेच्याच विरोधात जे आहे ते चॅनल्स काम करतायत.
ते ते शिवसेनेच्या विरोधात आलेलं जे चॅनल आहे ते फक्त निवडणुकीपुरतं आहे, नाहीतर गेली पंचवीस तीस वर्ष शिवसेनाच आहे. मग तिथे तेव्हा शिवसेनेला टार्गेट करणार केलं नाही गेलं, कुठल्या निवडणुकीत नाही केलं गेलं, कुठल्या कशाच गोष्टीला केलं नाही गेलं. मग अचानक ही निवडणूक आल्यावरच शिवसेनेला टार्गेट केलं जातं, म्हणजे त्याच्यामागे काहीतरी ठराविक कारणे विरोधकांची कुठेतरी स्वतःची काहीतरी कारस्थानं लपवण्यासाठी ते आपली काहीतरी कारस्थानं बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात.
काय वाटतं शिवसेनेचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाच्या मनीषा वाळेकर मॅम, त्यांच्या विरोधात देखील अनेक सध्या व्हिडिओज जे आहेत सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, तर तुम्ही त्यांच्याकडे कशा दृष्टिकोनाने बघता? तुम्हाला काय वाटतं? आता सध्या तुम्ही शिवसेनेचा एक महत्वपूर्ण भाग आहात, तर बीजेपी मधून शिवसेनेत आलेला आहात, दोन्ही बाजू तुम्हाला चांगल्या माहिती आहेत, काय बोलाल त्याबद्दल?
मनीषा ताईंबद्दल सांगायचं झालं तर त्या खूप वहिनी, आम्ही त्यांना वहिनी साहेबच म्हणतो. आणि जेव्हा मी बीजेपीत होते तेव्हाही माझ्यासाठी त्या वहिनी साहेबच होत्या आणि आता जेव्हा मी शिवसेनेत आले तरी त्या माझ्यासाठी वहिनी साहेबच आहे. परंतु काल त्यांच्याच लोकांसाठी त्या काल आऊ साहेब होत्या, मा साहेब होत्या, पार दैवत होत्या, माऊली होत्या, परंतु अचानक त्या वेगळं स्वरूप घेतलेलं आहे त्या सगळ्या वाक्यांनी.
बरोबर.
तर आमच्यासाठी त्या वहिनी साहेब आहेत. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही एकदा त्यांना भेटला, त्यांचा स्वभाव, त्यांचा प्रेमळ स्वभाव, त्यांच्या समोर उभं राहिल्यावर त्यांचं ते आपुलकीनं आपल्याला जवळ घेणं अतिशय चांगल्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल सांगण्यासारख्या. आणि त्यांनी खूप काम केले, विकासाची कामं. नगराध्यक्ष असताना मॅडमनी, आम्ही बीजेपीमध्ये असताना सुद्धा मॅडमचं काम आहे, आमची कुठेही कामं थांबली नाही. आज प्रभागाचा विकास जो केलाय त्याच्यात त्यांना पण मी श्रेय देईन की त्यांचाही मोठा हात आहे नगराध्यक्ष असताना.
क्या बात.
तर त्यांना टार्गेट केलं जातं ते इलेक्शन पुरता, निवडणुकापुरता, नाहीतर इतके दिवस त्या पूर्ण अंबरनाथच्या वहिनी साहेबच होत्या आणि कायम वहिनी साहेबच राहतील.
आपण बघत आहोत अ, नगरसेवक कोण होणार. आता आपण जर विचार करत असाल तर नगरसेवक हा जनतेतला असला पाहिजे. अ, एक साधारण प्रश्न विचारायचा आहे, किती अ, गाड्या आहेत तुमच्याकडे? फोर व्हीलर किती आहे?
एकच आहे.
खरं बोलताय? <laughs> बंगलो किती आहेत?
एकच आहे. एकच आहे.
सर्वसामान्य घरातून आहात, राजकारणात किती वर्षापासून आहात?
आता तसं राजकारण आम्ही लहानपणापासूनच आहेत, कारण माझ्या माहेरी माझे वडील पिंपळाजवळचे पोलीस पाटील श्री मधुकर म्हात्रे, मधुकर विठ्ठल म्हात्रे, तर हे गेली तीस पस्तीस वर्ष पोलीस पाटील आहेत गावचे. आणि त्यांचा पार पूर्वीपासून आमच्या घराण्याचा कल राहिला आहे तो राजकारणाकडे, कारण त्याच्यावर पण आम्हाला बाळकडूच राजकारणाचं तिथून मिळाले असं समजायला हरकत नाही, कारण आम्ही जवळून फार पाहिले राजकारण. आणि इथे नंतर लग्न झाल्यानंतर काही कालांतराने सगळ्या गोष्टीतून वर आल्यानंतर एक दहा वर्ष झाली मी राजकारणात सक्रिय झाले.
एवढं दहा वर्षांमध्ये आपण भ्रष्टाचार करून खूप काही गाड्या ज्या आहेत, फोर व्हीलर ज्या आहेत त्या घेऊ शकत होतात.
करू शकलो असतो, हा, पण नाही केलं आम्ही ते तसं.
नाही केलं. <laughs> पण
आम्ही नाही करू शकलो ते, कारण आम्ही विकास केला आणि लोकांनी तो विकास करताना मला समोर पाहिलं, डोळ्यांनी त्यांच्या पाहिलं, बस मला समाधान आहे. एकच होतं की घरातून निघताना माझ्याकडे असा तो बोट नाही दाखवला पाहिजे की यांनी काम नाही केलं, आणि आज तो बोट नाही उठत आहे याचा फार आनंद आहे. घरातून निघताना नाक वर करूनच निघणार याचा अभिमान पण आहे.
म्हणजे अंबरनाथकरांसाठी अ, नगरसेवक जो आहे सर्वसामान्य जनतेतून आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सुद्धा प्रभाग क्रमांक सोळा ब मध्ये राहतात का? आम्हाला तेही सांगत चला. अ, सध्या आपण जर बघत असाल तर नगरसेवक पदासाठी अ, जे काही अधिकृत उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून असं देखील बोलले जाते की यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशांची निवडणूक आहे.
खूप काही पैसे वाटले जात आहेत, असे वाटप तुम्हाला वाटतं का की म्हणजे पैसे वाटप करून मतदान जे आहे मतदारांचे मतं विकत घेतले जाऊ शकतात?
नाही नाही, मला नाही असं वाटत की पैसे घेऊन मतदार विकत घेतला जातो. लोक पैसे घेतात आणि त्याच्या उलट काम करतात की हे तुमचे पैसे घेतात आणि ते त्याच्या उलट जाऊन ते दुसऱ्यालाच मतदान करतात, कारण त्यांना माहिती आहे की विकास काय आहे आणि आपलं काम कोण करणार आहे. स्थानिक लेवलला जर आज माझंच उदाहरण मी देते, जर आज मी तिथे आहे तर माझं काम बघितलं जातं, मला बोललं जातं, मला सांगितलं जातं की तुम्ही काम करा आणि तुमचं काम बोलते. माझ्या बाबतीत हेच वाक्य आहे. आज मी पैसे देईलही, जसं इतर ठिकाणी चाललंयच की सगळ्यांचे पैसे घ्या आणि मतदान ज्याला करायचं त्यालाच करा, ही फार पूर्वीपासून आलेली प्रथा आहे, हे काही नवीन नाहीये.
आणि ज्याला त्यालाच करा. बरोबर.
प्रत्येक राजकारणात पैशाचा विषय आलेलाच आहे, परंतु जी काही थोडाफार खर्च होतो तो होतच असतो इलेक्शनमध्ये.
आर्थिक नियोजनही कुठेतरी कोलमडलेलं वाटतं आहे का? कारण पंधरा दिवसाचा जो आहे टाइम मिळालेला आहे, प्रचार देखील, प्रचार सभा वाढल्या असतील, प्रचाराचा वेळ वाढलेला आहे, आर्थिक नियोजन कुठेतरी असं वाटतंय का कोलमडलेलं?
नक्कीच आर्थिक नियोजनावर थोडासा फरक पडलेला आहे, कारण आपण जे नियोजन होतं अचानक दोन तारखेला ठप्प होऊन अचानक एवढा वीस दिवसाचा गॅप आला आणि त्याच्यामुळे सगळ्यांना सांभाळणं, बाहेर पडणं, खर्चिक बाब आहेतच, परंतु कार्यकर्ते सांभाळणं किंवा महिला वर्ग आहे, पण माझ्या इथे तो फरक फारसा पडला नाही, कारण आमच्या महिला ज्या आहेत त्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्या माझ्या मतदार आहेत, त्याच्यापेक्षा त्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि रोज डब्बा शेअरिंग वगैरे जवळचं जेवण घेऊन येतात.
बरोबर.
आज मी तुम्ही इथे यायच्या आधी एक चपाती भाजी अशी घरून आलेली होती, डब्बा बघून आले मी की कोणाचा तरी डब्बा आलेला आहे.
क्या बात.
तर अशा प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात आमचं चाललेलं आहे. कधी मला त्यांना कुठे पैशासाठी अडचण आलेली मला नाही दिसली.
म्हणजे ते पाचशे रुपये देऊन जे प्रचार करण्यासाठी आणतात त्याच्यातली त्याच्यातला प्रकार नाही.
तो प्रकार नाहीये, त्या प्रकार नाहीये. आणि किती दिवसापासून एकच वाक्य मला हे आवर्जून इथे सांगावं असं वाटेल की प्रत्येक ज्या माझ्या प्रभागात ज्या उभ्या राहिलेल्या आहेत, जे जे उमेदवार आहेत त्यांच्या मागे फिरणाऱ्या महिला या इतरत्र इथून तिथून येणाऱ्या असून ते पाचशे रुपये बोलता तुम्ही तशा प्रकारे पेड असणार, पण माझ्या इथे सगळ्यांना हेवा वाटतो की हिच्या मैत्रिणी हिच्यासोबत एवढ्या कशा काय फिरतात, आणि त्या पण लोकल आणि माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणी आणि त्याही माझ्या मतदार, असा असा एक विषय आहे माझ्यामुळे.
हम्म. बरोबर. क्या बात.
आणि त्या एकदम खंबीर माझ्या पाठीशी उभ्या आहे. माझं नाराज होणं, माझं हसणं, माझं बोलणं हे प्रत्येक आम्ही एकमेकीशी कनेक्टेड आहोत. आणि कुठेतरी थोडंसं नाराज झालं की त्यांना बघितलं की एक उत्साह येतो, एक चेहऱ्यावर हसू येतं, अशा टाईपचा माहोल आहे आमचा निवडणुकीचा.
अंबरनाथमध्ये कामं आपण खूप केलेली आहे, अनेक वर्षांपासून केलेली आहे, पण त्याच प्रभागात जर बघत असाल तर एक महिला म्हणून आपल्यालाही माहिती असेल की पाण्याची समस्या जी आहे ती सर्व ठिकाणी आहे. जर आपल्याला संधी मिळाली नगरसेवक म्हणून काम करण्याची तर या समस्येकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहात का?
नक्कीच पाण्याची समस्या तर पूर्ण महाराष्ट्रालाच भेडसावलेली आहे, परंतु आता जी अंबरनाथमध्ये पाण्याची समस्या आहे ती लवकरच कमी होणार आहे. कारण आपल्या इथे जलकुंभचे काम आपण पाहिलं असाल, एक सोशल मीडियावर आज सगळे नगरसेवक आम्ही लोक आपल्या मनीषाताई वाळेकर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, आपले शहर प्रमुख आहेत अरविंद वाळेकर आमचे अण्णा आणि आमचे आमदार डॉक्टर बाळाजी केणेकर साहेब आणि सर्व उमेदवार, आपण एक पाहणी केली होती जलकुंभ. तर तिथे मला नाही वाटत ते काम झाल्यानंतर कधी पाण्याची समस्या अंबरनाथला भेडसावेल. आणि तसंच आमच्या पूर्वेला जलकुंभ पार्ट दोन असा जलकुंभ आमच्याकडे होतोय आणि तो स्पेसिफिक नवरेनगरमध्ये होतोय, तर त्याच्यामुळे आम्हाला कधी पाण्याची समस्या पुढे येणार नाही. मी निवडून यायच्या आधीच आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी त्या समस्या अगोदरच डोक्यावर घेऊन त्यांचा पुरेपूर निर्णय घेतलेला आहे आणि ते पाण्याची समस्या कशी कमी प्रमाणात लोकांना त्याचा त्रास होईल आणि पाणी मुबलक कसं जास्तीत जास्त मिळेल हे आम्ही निवडून यायच्या त्याच्या आधीच सुरुवात केलेली आहे, कामाला सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे त्याची. म्हणजे तुम्हाला निवडून यायच्या आधीच, म्हणजे तुम्हाला विश्वास आहे का की निवडून तुम्हीच येणार आहात असं?
नक्कीच विश्वास आहे मला माझ्या कामावर आणि माझ्या प्रभागातील लोकांवर, नागरिकांवर खूप विश्वास आहे. जे सिनियर सिटीजन, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे महिला वर्ग आहेत, तर तशा प्रकारे त्यांना माझ्याशी खूप एक आपुलकीचं असलेलं नातं आहे. माझं काम आहे, सगळ्यांनी मला जवळून पाहिले, मी किती काम केलं, कसं केलं, करताना काही काही त्रास झाला याची तर काही काही उदाहरणं पण आहेत प्रभागामध्ये. त्याच्यामुळे मला नाही वाटत तो काही त्रास. मला आता निवडून येण्याची अजिबात चिंता नाही आणि चॅलेंजिंग मी कोणाला बघितलं नाही, त्याच्यामुळे कधी मला हा
आव्हान वाटत असतील, पण समोरचा ब- पक्ष जो आहे तो देखील बलाढ्य पक्ष आहे. जो समोरचा अपक्ष उमेदवार आहे तो सुद्धा बलाढ्य पक्ष आहे. काय वाटतं, आव्हान वाटतंय?
आव्हान नाही वाटत. मी चॅलेंज म्हणून त्याच्यातल्या ज्या चार उमेदवार माझ्यासमोर आहेत त्यांना मी कधी आव्हान आणि चॅलेंजिंग म्हणून पाहिलं नाही. मी माझं काम करते, कारण माझा विश्वास हे माझ्या कामांवर आहे आणि शंभर टक्के लोक विकासालाच पसंती देतील.
अ, काय सांगाल अंबरनाथकरांना, वीस डिसेंबर रोजी निवडणुका होणार आहे, काय आव्हान कराल?
मी संपूर्ण अंबरनाथ अंबरनाथकरांना आवाहन करते की येणाऱ्या वीस तारखेला आपण आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषाताई वाळेकर यांना धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करायचं आहे, विकासाला मत द्यायचं आहे. आणि तसेच पॅनल क्रमांक सोळा मध्ये मी स्वतः रोहिणी मनीष भोईर आणि संदीप तेलंगे भाऊ, तसेच आम्हाला दोघांनाही शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करून आम्हालाही दोघांना भरपूर प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे आणि वीस तारखेला हे लवकरात लवकर आपलं मतदान धनुष्यबाणाला करून द्यायचं.
नक्कीच. अ, आपण बघितलं, आज आपल्यासोबत आहेत नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सोळा ब मधून शिवसेनेच्या रोहिणी भोईर मॅम तर यांच्यासोबत आज आपण थेट मुलाखत घेतली, थेट चर्चा साधली. किती वर्षांपासून त्या राजकारणात आहेत, पक्षाशी एकनिष्ठ आहेत का, जर त्यांना संधी मिळाली तर त्या या संधीचं काय सोनं करणार आहेत, अंबरनाथकरांच्या कुठल्या समस्या त्या सोडवणार आहेत, कुठल्या समस्या अंबरनाथकरांसाठी आहेत, या सर्व विषयांवरती आपण आज थेट चर्चा साधलेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या.